नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मुंबई पोलीस कट ऑफ बघा, ओपनचा जो आहे तो एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस असू शकतो. त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी जो cutoff आहे हा एकशे बावीस ते एकशे चोवीसपर्यंतचा असू शकतो. विद्यार्थी मित्र, या संदर्भात अपडेटसाठी आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. एस टीसाठी हा असणार आहे एकशे चोवीस ते एकशे पंचवीस दरम्यान विद्यार्थी मित्र. त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीसाठी हा जो cutoff असणार आहे हा असणार आहे एकशे पंचवीस ते एकशे सव्वीस. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर S C B C E G कॅटेगरीसाठी एकशे तेवीस ते एकशे चोवीस दरम्यान हा cutoff असणार आहे. विद्यार्थ्यांना मिळालेल्या मार्क्सनुसार आपण याचं अवकलन करतोय. मुंबई पोलीससाठी हा cutoff जो असणार आहे हा शंभर ते एकशे दहापर्यंत असणार आहे एक ई डब्ल्यू एस कॅटेगरीला. त्यानंतर एन टी पी कॅटेगरी विद्यार्थी मित्र एकशे चौतीस ते एकशे चोवीस. ओके, बघा एकशे चोवीस ते एकशे चौतीस दरम्यान असू शकते. आणि एन टी सी जे आहे ती एकशे पंचवीस ते एकशे सव्वीस या कॅटेगरीनुसार जो आहे एन टी सीचा हा cutoff असणार आहे. त्यानंतर एन टी डी कॅटेगरी विद्यार्थी मित्र एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस हा cutoff असू शकतो. यानंतर पुढचा जो आहे तो आहे व्ही जे ई कॅटेगरीचा, तर तो जो आहे एकशे तेवीस ते एकशे चोवीस दरम्यान असू शकतो. विद्यार्थी मित्रो, यासाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. एस बी सी कॅटेगरी आहे एकशे तेवीस ते एकशे पंचवीस दरम्यान. ओके, बघा विद्यार्थी मित्र, हे जे cutoff आपले जे आहेत हे अंदाजे मिळ विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणानुसार cutoff आहे. यामध्ये दोन ते चार मार्काची तफावत ही असू शकते. विद्यार्थी मित्र, पोलीस भरती अपडेटसाठी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.